जपान सरकारचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नोमुरा रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेच्या प्रतिनिधींनी शुक्रवारी स्मार्ट सिटी लिमिटेडच्या कार्यालयाला भेट देऊन प्रकल्पांची माहिती घेतली. विविध प्रकल्पांच्या अंमलबजावणीमध्ये येणारी आव्हानं, त्यांचा सामना करण्यासाठी लागणारे तंत्रज्ञान, जपानी कंपन्यांकडे असलेलं तांत्रिक सहाय्य याबाबत या भेटीदरम्यान चर्चा करण्यात आल्याची माहिती स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली. ज्यांनी जपानी संस्थेच्या वतीने मुख्य प्रकल्प रचनाकार अया होंडा आणि भारतातील प्रतिनिधी वर्षा गुप्ता यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पांबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळवी यांच्याशी चर्चा केली. यावेळेस कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड, ठाणे स्मार्ट सिटी लिमिटेडचे क्षेत्राधारित विकास प्रकल्प आणि पॅन सिटी प्रकल्पांचे प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार उपस्थित होते.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.